नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज सहा जून म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. आजच्याच दिवशी म्हणजे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला आणि आपले महाराज छत्रपती झाले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही मराठ्यांच्या किंबहुना हिंदुस्थानच्या इतिहासातील एक अनन्यसाधारण अशी घटना आहे. माझ्या मते शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये किंवा जीवनातील ही सर्वात महत्त्वाची घटना आहे, कारण राज्याभिषेकामुळे स्वराज्याला आणि आपल्या स्वराज्याच्या राजाला एक अधिकृत मान्यता मिळाली. ही घटना हिंदुस्थानच्या इतिहासाला कलाटणी देणारी ठरली आणि स्वराज्याचे साम्राज्य बनवण्याच्या प्रवासाला इथून सुरुवात झाली. आजच्या दिवशी आपण माझे शिवराय ही शिवचरित्राची मालिका सुरू करणार आहोत. याआधी खूप साऱ्या थोर लोकांनी शिवचरित्र विविध व्यासपीठांवर सांगितले आहे. तरी मला असे वाटते की शिवचरित्र नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रत्येक प्रयत्न आपण केला पाहिजे आणि त्याच दृष्टीने ही माझी एक छोटीशी सेवा. आसामी आसामीमध्ये पुढ पु ल देशपांड्यांचे कीर्तनकार काका कडमड्याचे जोशी ज्याप्रमाणे म्हणतात की वेगवेगळ्या कीर्तनकारांनी कीर्तनकार कीर्तन केली असतील म्हणून ह्या जोशाने कीर्तन करूच नये की काय, त्या पद्धतीने मी सुद्धा आज असं म्हणेल की खूप थोर लोकांनी शिवचरित्र सांगितले असेल म्हणून ह्या माझ्यासारख्या पामराने शिवचरित्र सांगूच नये की काय. चला तर मग माझ्याबरोबर आपण या प्रवासाला सुरुवात करूया आणि शिवचरित्र जाणून घ्यायचा प्रयत्न करू. दशरथ जू के राम भयो वसुदेव के गोपाल, सोही प्रकट्यो साही के शिवराज भूपाल. उदित होत शिवराज के मुदित भयो द्विजदेव, कलजुग हट्यो मिट्यो सकल म्लेंछन के अहमेव. कविराज भूषणाच्या या छंदामध्ये कविराज भूषणाने ची तुलना श्रीराम आणि श्रीकृष्ण या दोघांबरोबर केली. मला माहित नाही की कविराज भूषणाने हा छंद कधी लिहिला आणि त्याच्यासमोर शिवाजी महाराजांचा किती मोठा जीवनपट होता, कारण मला सुद्धा नेहमी शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वामध्ये या दोन मोठ्या महापुरुषांच्या छटा दिसतात. परंतु गंमत अशी आहे की आपण ह्या दोन्हीही महापुरुषांना देवत्वाचं रूप दिलं आणि त्याच्यानंतर आपण त्यांच्या लीला कौतुकामध्ये जास्त व्यस्त झालो. शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा हे असंच व्हायला लागलं असं माझं म्हणणं आहे. आपण शिवाजी महाराजांच्या लीला कौतुकामध्ये गुंतून न जाता शिवाजी महाराज यांना अवतारी पुरुष नव्हे तर एक व्यक्तिविशेष, एक महामानव म्हणून पाहिलं पाहिजे आणि प्रयत्नपूर्वक आपण त्यांच्या लीला कौतुकातला रमणार नाही. आणि शिवाजी महाराजांचे चरित्र, व्यक्तिमत्व समजून घेताना त्यांच्या समोरील आव्हाने समजून आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की शिवाजी महाराजांना कुठलीही गोष्ट सोप्यात मिळाली नाही. शिवाजी महाराजांच्या समोर जी परिस्थिती होती त्यामध्ये अनन्यसाधारण अशी आव्हाने शिवाजी महाराजांच्या समोर होती. आपण शिवाजी महाराजांचे चरित्र समजून घ्यायच्या आधी शिवाजी महाराजांच्या समोरील राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती समजून घेऊया. शिवाजी महाराजांच्या समोरची राजकीय परिस्थिती समजावून घेताना आपल्याला प्राचीन महाराष्ट्रामध्ये डोकावून पाहायला लागेल, कारण प्राचीन महाराष्ट्रापासून ते मध्ययुगीन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीमध्ये काय काय बदल झाले आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या समोर कुठली कुठली आव्हानं निर्माण झाली हे आपण पाहूया. प्राचीन महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला सातवाहन कालापर्यंत पाठीमागे घेऊन जातो. सातवाहन हे महाराष्ट्राचे पहिले ज्ञात राज्यकर्ते. यांच्या शिलालेखामध्ये महारठिक, महारठी असे शब्द आढळतात. त्याच्यावरूनच महाराष्ट्र हे आपल्या महाराष्ट्राला नाव मिळाले असावे असे बऱ्याच लोकांना वाटतं. सातवाहन राजवटीपासून महाराष्ट्रामध्ये स्थानिक राजसत्तेची किंवा स्थानिक राज्य व्यवस्थेची चा उदय झाला असे आपल्याला म्हणता येईल. यांचा कालखंड इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस ते इसवी सन दोनशे दहा असे साधारण चारशे ते चारशे तीस वर्ष होय. सातवाहनांना आंध्रभृत्य सुद्धा म्हणत, कारण ते आंधर मावळचे जुन्नर ही त्यांची पहिली राजधानी होय. त्याच्यानंतर त्यांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजेच आजचे पैठण ही झाली. सिमुख या राजाने या राजसत्तेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर सातकर्णी प्रथम, सातकर्णी द्वितीय, हाल सातवाहन, गौतमीपुत्र सातकर्णी, वाशिष्ठीपुत्र पुलुवामी, यशस्वी सातकर्णी असे बरेच राजे झाले ज्यांनी आपल्या सामर्थ्यावर सातवाहनांचे साम्राज्य वाढवले आणि वैभवाला नेले. त्यातील बहुतांश राजे आपल्या आईचे नाव लावत. सो आईचे नाव लावणे ही फॅशन आपल्या लोकांना जशी वाटती तशी नवीन नाही, तर ती कमीत कमी दोन हजार वर्षापूर्वीची आहे. महाराज सातवाहनांनी फक्त केवळ राज्यच नाही केले, तर त्याचबरोबर त्यांनी आपल्या देशातल्या व्यापाराला पण वृद्धी दिली. नालासोपारा, भडोच, कल्याण, चौल, पुरी, रेवती असे वेगवेगळी बंदरे यांच्या वेळेस उदयाला आली आणि यांचा व्यापार हा इजिप्त आणि रोमपर्यंत चालला. त्यावेळी या व्यापारामध्ये सातवाहनांना प्रचंड असा फायदा होत असे. त्याच बरोबर सातवाहनांनी विविध प्रकारची लेणी पाडली. जुन्नर, भोकर भोकरधन, तेर, कराड अशी शहरे विकसित केली, व्यापाराला वृद्धी दिली, धर्माला आश्रय दिला. महाराष्ट्रातली पहिली चांदीची नाणी पाडली, वाङ्मय, स्थापत्य यांना प्रोत्साहन दिले, व्यापार वाढवला. अशी ही प्रचंड अशी वैभवशाली एक राजसत्ता जी महाराष्ट्रामध्ये होऊन गेली. सातवाहनांच्या नंतर वाकाटक यांची राजसत्ता आली. ही इसवी सन इसवी सन दोनशे बत्तीस ते चारशे त्र्याण्णव अशी दोन एकशे वर्ष यांनी राज्य केले. विंध्यशक्ती हा या राजसत्तेचा संस्थापक राजा. त्याच्यानंतर प्रवसेन, रुद्रसेन, सर्वसेन, हरिसेन असे वेगवेगळे राजे होऊन गेले आणि त्यांनी महाराष्ट्रावर राज्य केले. वाकाटकांनी राजपदाचे महत्व, मंत्रिपरिषदाची निर्मिती, प्रांतवार रचना, नगर रचना, ग्राम रचना या सगळ्या गोष्टींवर लक्ष दिले आणि आपल्या राज्याची व्यवस्था, अंतर्गत व्यवस्था दृढ करायच्यावर जास्त भर दिला. यांनी नाणी पाडली, वैदिक धर्म पुरस्कार केला, संस्कृत आणि प्राकृत भाषांना राजाश्रय दिला आणि तिथूनच प्राकृत भाषा म्हणजेच आपली मराठी भाषा तिचा प्रसार आणि प्रचार व्हायला सुरुवात केली. या राजसत्तेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे राज्य करणाऱ्या राण्या. गुप्त साम्राज्याचे साम सम्राट दुसरे चंद्रगुप्त यांची मुलगी प्रभावती गुप्ता हिचे लग्न रुद्रसेन या राजाबरोबर झाले. लग्न झाल्यानंतर रुद्रसेन लवकरच मृत्युमुखी पडले आणि प्रभावती गुप्ता हिला जेव्हा तिची मुले लहान होती त्यावेळेस राजसत्तेचा भार आपल्या खांद्यावर घ्यायला लागला, जो तिने समर्थपणे पेलला आणि आपली मुले राज्य राज्यावर येईपर्यंत आणि त्यांच्यानंतर सुद्धा तिने राज्यकारभारामध्ये आपला प्रभुत्व ठेवले. अशी ही राजसत्ता जिच्यामध्ये स्त्रियांना सुद्धा तेवढंच महत्व होतं. याच्यानंतर ची राजसत्ता म्हणजे चालुक्य. चालुक्य राजसत्ता ही दक्षिण भारत आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये येते, कारण यांचा दक्षिणेच्या साईडला सुद्धा विस्तार तेवढाच होता जेवढा महाराष्ट्रात आहे. पट्टदक्कल ही त्यांची राजधानी होती.
यांनी बांधलेले अनेक देवालय विशिष्ट स्थापत पद्धती स्थापत्य पद्धतीच्यामुळे आपल्याला आजही माहिती आहे आणि बाकीच्या इतर कलेंना सुद्धा राजाश्रय दिला. यानंतरची राजसत्ता म्हणजे राष्ट्रकूट. राष्ट्रकूट ही महाराष्ट्रातील शेवटची प्राचीन महाराष्ट्रातील शेवटची राजसत्ता असे म्हणता येईल. चालुक्य राजसत्तेचा अंत करून यांनी सत्ता निर्माण केली. दंतीदुर्ग या राजाने ही सत्ता स्थापन केली आणि त्यानंतर कृष्णप्रथम, गोविंद, अमोघवर्ष आणि कृष्ण तृतीय असे प्रसिद्ध राजे या राज्यामध्ये होऊन गेले. राष्ट्रकूटांनी उत्तम प्रशासन, कला, स्थापत्य, कृषी, व्यापार आदीमध्ये खूप प्रगती केली. राष्ट्रकूटांनी दोनशे वर्ष राज्य केलं. या राज्याच्या काळात जगप्रसिद्ध कैलास लेणं खोदलं गेलं. हे कैलास लेणं म्हणजे आजही मानवनिर्मित लेण्यांमध्ये सगळ्यात मोठं असलेलं लेणं म्हणून प्रसिद्ध आहे. यांच्या कारकिर्दीत मुसलमान व्यापारी पश्चिम किनारपट्टीवर उतरले आणि व्यापार करायला सुरुवात केली. पाहू शकतो. राष्ट्रकूटांच्या नंतर शिलाहार राजे राजसत्तेवर आले. शिलाहारांच्या राजसत्तेचं वैशिष्ट्य म्हणजे शिलाहारांनी डोंगरी किल्ले बांधण्यास सुरुवात केली आणि त्यांचा उपयोग करायला सुरुवात केली. याच काळामध्ये यादवांचे साम्राज्य वाढायला सुरुवात झाली आणि त्याचप्रमाणे काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे शिलाहार हे प्राचीन महाराष्ट्रातील शेवटची राजसत्ता ठरते. शिलाहारांच्या काळातच देवगिरीच्या यादवांनी आपले महत्त्व वाढवायला सुरुवात केली आणि आपले राज्य राजसत्ता स्थापित करण्यासाठी सुरुवात केली. इथूनच महाराष्ट्राचा मध्ययुगीन काल सुरू होतो किंवा मध्ययुगीन इतिहास सुरू होतो असे म्हणायला हरकत नाही. इसवी सन अकराशे पंच्याऐंशी साली राजा भिल्लम पाचवा याने आपली राजधानी देवगिरी किंवा दौलताबाद येथे स्थापित केली. देवगिरीचा अजिंक्य किल्ला याच काळात बांधला गेला. इसवी सन बाराशे पंच्याण्णव मध्ये रामदेवराय यादव हा सम्राटपदी राज्य करीत होता आणि रामदेवराय हाच या राजसत्तेचा शेवटचा राजा किंवा शेवटचा सम्राट ठरला. याच्यानंतर परकीय आक्रमणांनी देवगिरीचे यादवांचे राज्य बुडवले आणि तिथपासून महाराष्ट्रावर दुष्टचक्र चालू झाले. महाराष्ट्रीय राजसत्तांची कामगिरी जर पाहायची असेल तर राजसत्तांनी उत्तम राजव्यवस्था विकसित केली, मंत्रिपरिषदांची निर्मिती केली, प्रांतवार रचना, नगर रचना, ग्रामरचना करून त्यांची अंतर्गत व्यवस्था एकदम दृढ केली. नगरे बंदरे विकसित करून त्यांनी व्यापार वाढवला. संस्कृत प्राकृत भाषांना राजाश्रय देऊन त्यांनी वाङ्मयावर सुद्धा काम केले. वाङ्मय, स्थापत्यकला यांना प्रोत्साहन दिले. विविध धातूंची नाणी पाडली. धर्माला आश्रय दिला. मंदिरं, लेणी, विहार बांधले.
ह्या सगळ्या कामगिरी त्यांनी अगदी चोख पद्धतीने पार पाडल्या आणि आपल्या प्रजेला सुखी केले. पण महाराष्ट्राच्या राजसत्ता कमी कुठे पडल्या आणि कशामुळे परकीय राजसत्ता महाराष्ट्रावर आली, त्याची कारणं म्हणजे या राजसत्ता आत्ममग्न राहिल्या. बाकीच्या देशामध्ये, बाकीच्या जगामध्ये काय चाललंय याचं त्यांना याचं त्यांनी दखल घेतली नाही. एकंदरीत संरक्षण, माहिती आणि तंत्रज्ञानाकडे विशेष लक्ष दिलं नाही. जगातील राजकीय बदलांची दखल घेतली गेली नाही आणि त्याचमुळे आपल्या आजूबाजूला काय होतंय, सत्तांतरं कशी होत आहेत याची त्यांना कल्पना येऊ शकली नाही. माहिती मिळवण्यासाठी हेर खाती, परराष्ट्र खाती बनवली गेली नाही. त्याच्याचमुळे त्यांना परकीय राजसत्ता आपल्या दारात म्हणजेच देवगिरीवर धडकल्यानंतरच कळाले की आपल्यावर आक्रमण झाले आहे. नवीन युद्ध कौशल्य शस्त्रांचा अभ्यास केला नाही. यांनी आत्तापर्यंतच्या राजसत्तांनी लढताना आपल्यासारख्याच राज्यांबरोबर म्हणजे एतद्देशीय राजांबरोबर लढाया केल्या होत्या. त्याच्यामुळे बाहेरून येणाऱ्या राजसत्तांकडे असलेली हत्यारे, त्यांचे युद्ध कौशल्य याची त्यांना माहिती नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांना अधोनात नुकसान झाले. पुढच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रावर झालेल्या परकीय आक्रमणांचा आणि त्याचा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर काय परिणाम झाला आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या समोर कुठली कुठली आव्हाने आली त्याचा आढावा घेऊया. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय. नमस्कार.